नमस्कार शेतकरी मित्रांनो, धुळीवंदनाच्या मुहूर्तावर हळदीला काय मिळतोय बाजारभाव आणि पुढील हा बाजारभाव हळदीचे कसे राहतील, एप्रिल महिन्यामध्ये भाव वाढतील का, पाहूयात याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. सध्या हिंगोली जिल्ह्यातील बहुतांश भागात सध्या हळद काढणी आणि शिजवणीची लगबग सुरू आहे, तर काही शेतकऱ्याचे काम आटोपले असून सध्या भाव समाधानकारक मिळत असल्याने हळद तयार झाली की मार्केट यार्ड जवळ घेऊन जात आहेत. यामुळे आवक वाढली असून संत नामदेव मार्केट यार्डात एक दिवसाआड हळद खरेदी विक्री केली जात आहे. सरासरी दोन हजार क्विंटल हळद विक्रीसाठी येत असून येणाऱ्या दिवसात आणखीन भाव वाढण्याची शक्यता बाजार समितीने व्यक्त केली आहे. तर शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार यंदा हळदीला समाधानकारक जरी भाव मिळत असला तरी एकरी मात्र तीन ते पाच क्विंटलची घट झालेली मिळत आहे. पण सध्या आता हळदीला भाव मिळत आहे म्हणजे बाजार समिती आहे नांदेड, आवक आहे सातशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, जास्तीचा दर मिळाला अठरा हजार पंच्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली, आवक आहे बावीस हजार आठशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपयाचा, जास्तीत जास्त दर मिळाला बावीस हजार दोनशे रुपयाचा, तर सर्वसाधारण दर मिळाला अठरा हजार आठशे पन्नास रुपयाचा. आणि पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा, आवक आहे दोनशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, जास्तीचा दर मिळाला एकोणीस हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार सहाशे नव्वद रुपये. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.